केलेलं इथे. वर मॅडमनी रान टाकलेलं.
हा. काय घे हा वरचा मॅडम बरं आहे तो. चाललंय काय केलं? चला बरं.
मॅडम, हे घुले साहेब आहेत, डेप्युटी सीईओ आहेत. तुमच्या आंदोलनाच्या अनुषंगाने त्यांना आपण जे काय तुमचे हे आहेत मागण्या वगैरे आहेत, त्या अनुषंगाने कुठंपर्यंत कारवाई आली? ए बाबा ये लवकर ये. त्या अनुषंगाने ते तुम्हाला सांगतील.
नाही सर, लाईव्ह चालू आहे.
जेवढं झालंय तेवढं सांगून द्या, जास्त काही नाही.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालूच राहणार. बोला.
नाही, लाईव्ह झालंय सगळं तर लाईव्ह मध्येच झालं पाहिजे सगळं.
ऐका ना, ते आरोग्य विभागाच्या संदर्भामध्ये तक्रारीसाठी चौकशी समिती नेमलेली होती. त्याच्या चौकशी समितीने चौकशी केलेली आहे, अहवाल आता आलेला आहे. त्याच्यानुसार आपण कारवाई करत आहोत त्यांची. दुसरी गोष्ट, जे आणखी दुसरी चौकशी समिती आपण तुमचा मुद्दा घेतलेला आहे डेप्युटी सीओच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात सुद्धा चौकशी समिती नेमलेली आहे. तिचं कामकाज चालू आहे. अजून आपल्याला अहवाल आलेला नाही. तो अहवाल आल्यानंतर आपण त्याच्यावरती कारवाई करत आहोत. आणि तंत्रलेखनाच्या संदर्भामध्ये
या व्यक्तीचं काय सर?
या व्यक्तीचं काय?
या व्यक्तीचा अनुभव सांगा, तो किती वर्ष तुम्ही सांगा, तो व्यक्ती किती वर्ष एका खुर्चीवर आहे तेवढं सांगायचं.
आम्ही ज्यांच्यासाठी आंदोलन केलंय त्यांचं सांग.
सगळीच लोक येतात, सगळ्यांना कळू द्या. एवढे दिवस आपण कमऱ्यात चर्चा केली, आता जगाला कळू द्या आम्ही आंदोलन का करतो. किती वर्ष येतो एका टेबलला?
ठीक आहे, ते सीओ साहेबांची PA आहे.
कुठल्या नियमानं?
तुम्ही सांगा की सर.
थांबा, थांबा, थांबा. कुठल्या नियमानं सर आपण सांगा, कुठल्या नियमानं?
सीए साहेब म्हणून काम करतात सीओ साहेबांकडे सीओ साहेब म्हणून काम करतात.
साकोरे साहेबांशी चर्चा झाली. साकोरे साहेब काय म्हणले, त्याला स्टेनोच पद पाहिजे. तो स्टेनो एका शिपाईतून क्लार्क झालेला आहे.
त्याच्याबाबत
दोन, मला सांगा, दोन स्टेनो झेडपीमध्ये, दोन्ही स्टेनोला बाजूला करून त्याला 13 वर्ष का ठेवलाय? 13 वर्ष त्याला का ठेवलाय सर? त्याला 5 वर्ष कार्यकालीन बदली नाही, 3 वर्ष टेबल नाही.
एकच टेबल कसं काय येतो?
त्याच्या संदर्भात आपण मागे पण सीओ मॅडमला चर्चा झाली.
त्या माझ्या आपलं मागच्या वेळेला आंदोलन झालं, त्यांनी मला पत्र पाठवलं, त्या पत्राला मी GR सहित उत्तर दिलं.
त्या चर्चेचं थांबा.
अजून मला उत्तर नाही त्या पत्राला.
मग आज चुकी कोणाची आहे?
95 ब मॅडम म्हणतात माझा अधिकार आहे, तुम्ही होता समोर की मी लेखीमध्ये देते, मला अजून ते लेखीमध्ये दिलेलं की माझा कोणता अधिकार आहे. 95 ब अधिकार आहे. 95 ब अधिकारामध्ये खाली लिहिलेलं आहे की सगळ्या बदल्या ह्या शासकीय नियमानुसार करायचे. त्याच्यानंतर 15 मे 2014चा GR आहे, त्या GR नुसार बदली करा म्हणतो, त्या GR नुसार पण बदली नाही करत. पण मग मॅडमचा अधिकार कोणता स्पेशल ते सांगा ना आम्हाला, कोणता स्पेशल आहे? 95 ब त्याचा स्पेशल अधिकार आहे. मग स्पेशल अधिकारात खाली लिहिलेलं आहे ना की शासकीय नियमानुसार बदल्या करा. मग शासकीय नियम काय सांगतो 15 मे 2014चा? 5 वर्ष कार्यकालीन आणि 3 वर्ष टेबल. मग 5 त्याला का ठेवलाय? मग त्याची कागदोपत्री तुम्ही बदली दाखवताय की तो वर्कशीट आहे का त्याचं?
कागदोपत्री बदली दाखवून माणूस
ठीक आहे, हा मुद्दा आता सीओ साहेबांच्या समोर आहे.
म्हणजे चुकीचं आहे ना?
ठेवलेला आहे.
चुकीचं आहे ना हे?
त्याच्यावरती
अहो साहेब, तुम्ही प्रत्येक वेळेला तुम्हीच पुढे येत आहे आणि कायच होत नाही. तुम्ही म्हणता मॅडम अशा करतील, मॅडम तशा, आता प्रत्येक वेळेला आम्ही बघतोय.
मग आम्ही सारखं साहेब आंदोलनच करत बसतो.
पुढं काय होत नाही.
ह्यो काय देतो आमचा प्रश्न आहे, मॅडमला काय देतो नक्की?
आता सर काय आलं का नाही चर्चा करायची, अशी चर्चा आहे.
13 वर्ष एका टेबलला पोलीस प्रशासनाची जरी भरती राहते का बदली एका जागेवर?
तुम्हाला माहित नाही पण आम्हाला प्रश्न पडलाय ना.
13 वर्ष एका जागेवर माणूस काम करतोय साहेब.
न्याय मिळावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
चौकशी अहवालाचा चौकशी अहवाल आलेला आहे, त्याच्यावर त्यांची कारवाई चालू करणार आहेत म्हणून त्यांनी आता सांगितलेलं आहे.
करणार आहे.
नाही करत सर, आम्हाला माहिती आहे.
चौकशी अहवाल आलेला आहे म्हणतात ना.
ऐका की एक वर्ष झालं टायपिंग बाबत, एक वर्ष आयुक्तांनी आदेश दिले टायपिंग बाबत.
ऐका, टायपिंग बाबत सांगतो, टायपिंग बाबत सांगतो. टायपिंग बाबत जे आहे त्यांच्यावरती प्रशासकीय कारवाईसाठी आपण फाईल सीओ मॅडमकडे केलेली आहे.
किती दिवस तर मला सांगताय तुम्ही?
ऐका ना, एकच त्याच्यावरती निर्णय आता हे झालेला आहे.
महिना झाला सांगताय.
त्यांच्यावरती आपण त्यांची जी वेतनवाढ जी आहे ते, आश्वासित
वेतनवाढी कशाला? आयुक्तांनी तुम्हाला पुणे, आयुक्तांनी पुण्याच्या गुन्हे दाखल करा म्हणून आदेश दिले. पत्र आहे आमच्याकडे.
त्यांच्या मागून उभं राहा.
बोगस टायपिंग सर्टिफिकेट जमा केलेले.
सरांच्या पाठीमागून उभं राहा.
तुम्ही नितीन देसाई, हे दीक्षित साहेब या की या आरके पाटलांच्या वेळेला पत्र सांगा ना साहेबांना. काय दिलेलं पत्र आरके पाटलांच्या वेळेला? खोटं का फायली का लपवताय? प्रमोशनच्या वेळेला पण तुम्ही फायली लपवताय. या साहेबांना आरके पाटलांच्या वेळेला काय दिलेलं?
20 दिवस झाले तुम्ही अहवाल, त्या अहवालावर ते कारवाई करते, त्यांना थोडा वेळ द्या.
ठीक आहे दादा, पैसे सॉरी, एक चान्स द्या त्यांना.
आता
थोडा वेळ द्या.
परत जर आंदोलन आम्ही एवढी बसणार नाही. तुम्हाला इथं जागा यायला जायला सुद्धा
हा, ते
आंदोलन
तुमचं आंदोलन रास्ता असेल, आम्ही अजिबात म्हणणार नाही तुम्ही बसू नका आंदोलनाला.
आंदोलनाला तुमचा विरोध नाही. परवानगीसाठी पत्र द्या SP ऑफिसला.
प्रसिद्धीसाठीच हे आंदोलन नाही बरं का साहेब?
आठवडा आधी पत्र द्या.
मागाशी तुम्ही बोलताना बोलला.
पत्र देऊन करा, म्हणजे आम्हाला अडचणी येणार नाही.
हा, तसं करूया यांना.
आम्हाला अडचणी जाणार नाही.
म्हणजे त्यांनी म्हणून आहे.
नक्कीच आम्हाला पत्र द्या.
पत्र दिलंय की.
मग ते म्हणतात आम्हाला अजून परवानगी
मागायला आता आम्ही अहो बामसेफ
कारण
इंटिमेशन लेटर देतोय.
संघटना माहिती आहे का तुम्हाला?
आधी 5-6 दिवस आधी पत्र द्या आम्हाला, आम्हाला पत्र मिळालेलं नाही, आम्हाला नाही मिळालं.
मेश्राम साहेबांनी 15 दिवस दिले, दिले का नाही? मी तुम्हाला व्हॉट्सअप पण केलं.
इंटिमेशन लेटर दिलेलं असेल तुम्हाला पहिले.
अहो तुमचे ते ह्याचे CID तुपे साहेबांचा मला फोन येतो.
पर्यंत आत्मदहनच करतो.
माहिती आहे.
लोकांची अडचण सुद्धा ऐकून घेतली जात नाही.
तुम्ही माझ्याकडे ईमेल आहे,
बरं मी ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना,
बरं, आता इथून पुढं ते सांगतायत ना.
हा बरं का.
त्यांना वेळ द्या थोडा.
आणि
20 दिवस झालेत आवाज येऊन म्हणतात ते, थोडा वेळ द्या त्यांना.
एवढा वेळ त्यांनी घेतलाय म्हणल्यावरती त्यांना द्यायलाच पाहिजे एवढा वेळ.
आवाज तरी पोहोचला नाही तुमचा, आवाज पोहोचला नाही तुमचा.
बरं, परत आम्ही लय मोठं आंदोलन करू.
तो आवाज नुसता पोचून उपयोगच नाही सर.
मॅडम तसं असतं, ऐका ना,
अहो झोपलेल्याला जागा तर
साहेब
मागच्या वेळी तुम्ही आंदोलन केलं,
करण्याचा प्रयत्न झालाय,
आवाज पोहोचलाय.
गुन्हा दाखल झाला तरी तुमच्यातलं
तो जाग तो आहे ना, झोपेचं सोंग
जागा करण्याचा प्रयत्न
इच्छा जी आहे ती
करतो, झोपेचं
पण
कमी झाली का तुमची?
तुम्ही काय बोला
सोंग करतोय तो.
आपण नाही झोपेतनं उठवायचं काम करू ना पुन्हा.
साहेब, आवाज पोहोचलाय. आता त्यांचं ऐकायचं किती ते आता बघतो आम्ही.
बरं का साहेब, पाठीमागच्या आंदोलनात पण घुले साहेबांनाच पुढे केलं मॅडमनी आणि काहीतरी
त्यांनी किती ऐकायचं ते.
झोपल्या
बाणेबाजी करून निघून गेले.
त्याला जागा करता येतो, पण झोपेचं सोंग घेतो त्याला कसं जागा करायचं?
तुम्हाला माहिती असेल, आवाज माहिती असेल तेवढा तर त्यांना नाही
आहे का नाही?
त्यामुळे इथून पुढं असं आंदोलन करायचं नाही.
परत कधी आंदोलन करायचं? आज इथंच बसायचे सांगा.
नाही, त्यांचे जे आता मोसलिंग साहेब निर्णय घेतले कसं मॅडम
नाही, तुम्ही साहेब वेळ द्या त्यांना, एक वेळ आता थोडी मुदत द्या, तुम्ही ठरवा आणि त्या
साहेब सांगतील दादासाहेब.
फक्त
ज्यादा मुदत देऊ नका.
पद्धतीने नंतर आम्ही आणि तुमच्यामध्ये आम्ही पण येऊ, आम्ही पण त्यांच्याशी बोलूया.
ज्यांना न्याय मिळाला नाही असं वाटत असेल आणि आंदोलन करायची इच्छा असेल तर 4-5 दिवस आधी घ्या.
त्यांना वेळ देण्यापेक्षा त्यांनीच वेळ आम्हाला द्यावी.
हा, आता त्यांना राज्य मागायला होत
ते करू नका. न्यायालय बाहेर टेंट टाकून वगैरे बसता येते, तिथे काय होतंय लिगली आम्ही तुम्हाला
त्यांनी सांगितलं प्रशासकीय त्यांची चालू कारवाई म्हणून
अहो कशा चालू
प्रोटेक्शन
सांगून गेले ना ते.
बघा, बाहेर आंदोलन
ते आता 6 महिने ती
माहिती आहे, माहिती आहे.
बसतात त्यांच्यावर आमचे अंमलदार असतात.
अहो आम्ही उपोषण करून बसलोय, आंदोलनच काय साहेब.
प्रशासकीय कारवाई जर अशी चालू राहिली तर आमच्या पोरांनी बी आंदोलन करावं लागेल.
नाही नाही सांगतोय, आमचे पोलीस आम्ही तुम्हाला प्रोटेक्शनसाठी देतो,
हो हो माहिती आहे.
नाही, आता आम्ही त्यांना आता त्यांना बाहेरच काढणार आम्ही ओढून.
फक्त न्याय मार्गाने तुम्ही आंदोलन करा, परवानगी वगैरे पत्र घेऊन वगैरे.
एवढंच पथ्य राहिले आता आमचं, बाकी
पत्र लिहून केलेलं आहे,
नाही
आता
बेकायदेशीर कारवाई
नाही आपल्याला वेळ
आम्ही ते आंदोलन करत बसणार नाही.
आम्ही RSS मुख्यालयावर 6 ऑक्टोबरला मोर्चा काढलेला, भारतातला सगळ्यात मोठा मोर्चा.
ते बी इंटिमेशन लेटर देऊनच काढलाय.
हा, साधं सुद्धा संघटन नाहीये.
आणि
निवडणूक आयोगावर आम्ही काढला होता 5 लाखाचा मोर्चा,
त्यांना सांगा सगळ्यांना शूटिंग होतंय, सांगा सांगा सगळ्यांना सांगून द्या.
नाही, आम्ही जेल भरो करतो साहेब, आम्हाला हे करा तुम्ही असं तसं आमचे गुन्हे दाखल करणार आहे साहेब.
ऐका हे, ऐका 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 ऐका
नाही नाही
मागच्या वेळेला पण आम्ही कॉपरेट करून आमचे गुन्हे दाखल झाले.
ऐका ऐका
गुन्हे दाखल केले.
ते गुन्हे दाखल करण्यापेक्षा आम्ही
ऐका
नाही नाही
जाऊन बसतो ना तिथे.
ऐका ऐका तुम्ही, हे गुन्हे जे असतील ना, हे सामाजिक चळवळीच्या कारणासाठी केलेले गुन्हे सरकारच मागे घेतं, आम्हालाच आदेश देतं काढून टाका म्हणून.
काय करणार सरकार?
नाही, पण पुढं तरी निर्णय झाला पाहिजे हो.
नाही सांगायला लागलो, कारण लोकांच्या अडचणी असतात,
पण गुन्हे दाखल होणार
जेलमध्ये जाऊन
त्याच्यासाठी लोकांच्या
काय करणार
महात्मा गांधी
अडचणी असतात, त्याच्यासाठी
फार नको,
महात्मा झाले.
ते आंदोलन करतात. त्यामुळे असे
सरकारनं?
तुम्ही ह्या ठिकाणी त्यांना मुदत
गुन्हे
गुन्हे मागे घेण्यापेक्षा कशासाठी बसले ते त्याच्यावरती हे करावं सरकारने.
द्यावी. हा
हे सगळं बरोबर आहे, असं काही नाही गुन्हा दाखल झाला म्हणून अन्याय झाला वगैरे असं काही नाही.
नाही, बरं का साहेब, ऐका ऐका, काय होतंय माहिती आहे का, त्यांची ना आमची जी लढाई आहे का ना, त्यात तुम्ही आलाय काय होतंय, लक्ष डायव्हर्ट होतंय तुमचं, आमचं चालतंय, ती निवांत जाऊन
त्यामध्ये तुम्हाला गुन्हे सरकार सामाजिक चळवळीच्या अनुषंगाने झालेले आंदोलन गुन्हे मागे घेतो.
काय झालंय बरं का,
बसली,
हा
तेव्हा आवाज दाबल्यामुळे अजून वाटत नाही स्वातंत्र्य मिळालं अजून पारतंत्र्यात आहे का काय
ती आता जाऊन बसली तिथं, आता
दादा हे असंच आहे.
अजून वाटत नाही.
तुम्ही ना आम्ही चर्चा करायची असं होतंय ना.
बरं चांगलं
जेल भरो करतो.
नाही नाही झालं
नाही, असं काही करू नका.
जेल भरो.
हो कधी नाही करायचं.
हॅलो,
असं काहीच करू नका.
हक्कासाठी काय पण केलं पाहिजे.
जेल भरतो.
तुम्ही मुदत द्या 4-2 दिवस ते या का नाही नाही करणार नाही, नाही असं नाही होणार.
ते काहीच करणार, मी लिहून देतो सर आज, ते काहीच करणार नाही.
तुमचं आंदोलन नक्की 100% त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
अहो मी म्हटलं ना,
बरं आता ऐका, आपण दीड वर्ष थांबतोय,
आमच्या पण ध्यानात आलेले त्या गोष्टी. ऐक
दादासाहेब वर्षभर
आता यांचं काय म्हणणं आहे
मॅडम, खरोखर
करतायत, त्यांना फॉलोअप घेतायत
बाकी?
नाही नाही खरोखर
वर्षभर,
हे तुमचीच माणसं पुराव्याला आहेत.
खरोखरच आम्ही बोललेलो
त्यांना विचारा आम्ही किती दिवस झालो फॉलोअप घेतो. त्यांना विचारा किती दिवस झालो फॉलोअप घेतो.
नाही नाही बोलले ते बोलले.
त्यामुळे त्यांचा विश्वासच नाही आता.
हा नाही नाही आहे, कारवाई चालू आहे, 100% होणार मॅडम, 100% होणार.
हे बघा, ते अहवाल आलेला आहे, 20 दिवस झालेले आहेत, त्याच्यावर कारवाई होईल चालू.
कारण ते बोलण्यातून ध्यानात येऊन जाते. हा
प्लस तुमचं ते त्यांचं हे म्हटलं ना
आता ह्या
ह्यो मेन आहे, ह्या आमच्या नोकऱ्या खाणारा हा मेन आहे.
टायपिंग.
हा देसाई
आमच्या नोकऱ्या ह्यानं खाल्लेले,
जितेंद्र,
ह्यानं सीओच्या सह्या घेतलेले, सगळा काळा बाजार हाच करतो झेडपीतला पीए.
मग सीओनी कशा काही सह्या दिल्या?
पाकिटं पोचलेले.
मॅडम आता प्रश्न वाढवू नका, ऐका, प्रश्न वाढवू नका.
आणि नंतर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या सोबत इथे येऊ, सगळ्या व्यवस्थित त्या पद्धतीने करू, पुढचं नक्कीच करू.
आम्हाला पण तुम्हाला असं म्हणजे हे करणं वाईट वाटतं. आमची ड्युटी आहे म्हणून आम्ही करत राहतो. वाईट वाटतं. तुमच्या मागण्या आहेत ते न्याय मार्गाने गेले तर आम्हाला पण काही अडचण येणार नाही, आम्ही सहकार्य राहील सरकार. अरे बास करणं झालं की
नाही, असू दे, असू दे की. नाही आता.
अहो झालं, ही आता आपली अनौपचारिक चर्चा चालू आहे फक्त.
चालेल, करणार करणार.
विजय असो.
नाही नाही नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णा भाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो. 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 विजय असो.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
ये आजादी झूठी है.
देश की जनता भूखी है.
देसाईच्या नावाने द्या. जितेंद्र देसाई हटाव, आम्ही हटाव हटाव म्हणून. जितेंद्र देसाई जितेंद्र देसाई जितेंद्र देसाई.
हटाव हटाव. हटाव हटाव. हटाव हटाव.
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
ये आजादी झूठी है,
देश की जनता भूखी है.
अरे ये आजादी झूठी है.
देश की जनता भूखी है.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
ते वरती विचारायला गेले, गुन्हा दाखल करणार आहेत का गुलेला, त्यामुळे पोलीस स्टेशन सोडायचं नाही.
ओके, तुम्ही बोला आता लाईव्ह मध्ये.
साथियो, आज बहुजन मुक्ती पार्टीने आंदोलन केलं असता
जमरनाल लावला गाडी.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उतरायचं आहे का खाली?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो. विजय असो.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
विजय असो.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. चलायला चालू आहे साहेब, चलायला चालू आहे.
चला म्हणजे जात जाणार आहे आता.
चलायला चालू आहे.
परत बाहेर या म्हणू नका.
गुन्हा केला नाही, चलायला चालू आहे.
विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
जितेंद्र देसाई हटाव.
हटाव, हटाव.
जितेंद्र देसाई हटाव. अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
खोलीत एका नेत्याने बंद करते. हा, बंद करायसाठीच कामाला लागले. ठीक आहे, बघा, हीच पूजा आहे बघा. हीच पूजा आहे, हो.
आवळे कुठे गेले? काय भोगतान काहीतरी लागलं असेल.
पाणी बिणी पाजा काहीतरी, नाहीतर गोंधळ होईल बरं का. सीसीटीव्ही आहे का तुमच्या?
आहे की, गोपनीय सीसीटीव्ही.
हा?
सगळ्यांकडे एकदा फिरवा, एकदा सगळ्यांकडे फिरवा.
असं
एकदा सगळ्यांकडे फिरवा, कोण कोण आहे तिथं. आता एखादा आटे घेऊन बाहेर मारायचं.
बसा खाली, खाली बसा.
ऐका की, आता झालंय, थांबा, ते त्यानं बंद करून दे. झालं का?
झालं झालं झालं.
आता बंद करा, बंद.
थांबा, तुमचा येऊ दे.
तुला किती?